माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातल्या जवळपास 1 कोटी महिलांना झाला आहे. या महिलांना रक्षाबंधनापूर्वी सरकारनं ही ओवाळणी दिली आहे, त्यामुळं या महिलांनी समाधान व्यक्त केलं आहे. अनेक जणींनी आपल्या आप्तस्वकीयांसाठी यातून वस्तू खरेदी केल्यात. काहींनी कपडे घेतलेत तर काहींनी संसारोपयोगी साहित्य घेतलंय. काही युवतींना यामुळं शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी ही रक्कम कामाला आली आहे. लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी राज्यभरातल्या अंगणवाडी ताई व अंगणवाडी कार्यकर्ती व अन्य कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतल्याचं दिसून आलंय. सुरुवातीला त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नव्हता, परंतु त्यांनी चिकाटीनं पुढे येत महिलांकडून अर्ज भरून घेतले. जेव्हा महिलांच्या खात्यामध्ये रकमा जमा झाल्या तेव्हा मात्र लाभधारक महिला गहिवरून गेल्या. त्याचबरोबर ज्यांनी या योजनेसाठी अत्यंत परिश्रम घेतले त्या अंगणवाडी ताई व सेविकांना देखील आनंदाचं भरतं आलंय. अशाच एका अंगणवाडी कार्यकर्तीनं आपला लाडका भाऊ देवेंद्र भाऊ यांना कवितेच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या आहेत. तर अनेक लाभधारक महिलांनीही देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
सोनी सुरेश दवणे, मीच अंगणवाडी कार्यकर्ते आहे. माझ्याकडंच फॉर्म भरायचे होते, पण मी गावातल्या महिलांना म्हणायचे की फॉर्म भरा, पण काही महिला म्हणायच्या की हे काही सक्सेस होत नाहीत मॅडम. पण मी म्हणायचे की भरा हे फॉर्म, होतील आपले. पण आता पहिल्याच बारीला 2 हप्त्याचे पैसे मिळाले. बायाला खूप आनंद झाला आणि मलाही खूप छान वाटलं. त्याबद्दल मी 2 शब्द भावाच्या ओळीमध्ये म्हणते. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. बहीण भावाचे नाते किती चांगले रे, बहीण भावाचे नाते किती चांगले रे. तेज सूर्याच्या तेजाने दिवा लाविते, अक्ष माझ मिळो देवा माझ्या भावाला. लहान बहिणीसारखं पाठीराखा म्हणून मुख्यमंत्र्यांनी 2 हप्त्याचे पैसे टाकले, त्याबद्दल धन्यवाद.
मी सुनीता गायकवाड, परभणीकर. योजना जी राबवलेली आहे ही लाडक्या बहिणीची, तर या लाडक्या बहिणीच्या याला आम्हाला पैसे पडलेले आहेत, तर ते आमचे योग्य कामाला आलेले आहेत. कारण की 14 तारखेला आम्हाला पैसे पडले आणि 15 ऑगस्टला आमच्या लेकरांना कपडे घेतले.
माझं नाव पूजा अशोकराव राऊत, राहणार दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आता 14 ऑगस्टला पहिल्या हप्त्यामध्ये माझे 3000 रुपये खात्यामध्ये जमा झाले.
मुलींसाठी जर बुक वगैरे घेण्यासाठी ज्यांची परिस्थिती नसते त्यांना पण यामधून फायदा होत आहे आणि नक्की मला पण तोच झालेला आहे.
मी शीतल मुकेश कानझाडे, राहणार लोकमान्य नगर, परभणी. मला लाडकी बहीण योजनेमार्फत 3000 रुपये मिळालेले आहेत आणि ते माझ्या खूप उपयोगी आलेले आहेत पैसे आणि याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानते.
मी अनिता जगन्नाथ मस्के, राहणार लोकमान्य नगर, परभणी. मला लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये भेटलेले आहेत आणि माझ्याकडून मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद, कारण की माझ्या परपंचाला ते 3000 रुपये खूप उपयोगाला आले.
एकंदरच राज्यात माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्याचं दिसत असून ज्या महिलांना पहिल्या 2 महिन्याची सन्मान राशी मिळालेली नाही अशा महिलांना येत्या महिन्यामध्ये 3 महिन्याची सन्मान राशी मिळणार आहे. याबाबतची घोषणा देखील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळं या योजनेपासून राज्यभरातील एकही पात्र लाभार्थी बहीण वंचित राहणार नाही असा विश्वास आता देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. त्यामुळं महिलांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे.